काल उद्धव ठाकरेंच्या कारची चेकिंग, आज दापोलीत आदित्य ठाकरेंच्या बॅगांची झडती. राज्यात प्रचाराचा धुरळा उडालाय, प्रचार ऐन रंगात आलाय. प्रचार सभांसाठी नेत्यांकडून राज्य पिंजून काढलं जात आहे. अशातच निवडणूक अधिकारी आपलं काम करत आहेत, पण उद्धव ठाकरे यांची सलग 3 दिवस तपासणी केल्यानंतर राज्यातील राजकारण तापलं. फक्त विरोधकांसाठी कायदा आहे का असा सवाल उपस्थित होऊ लागला. बुधवारी उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांच्याही वाहनांची तपासणी करण्यात आली. बुधवारी कोकणाच्या दौऱ्यावर असणाऱ्या उद्धव ठाकरे यांच्या गाडीची झडती घेण्यात आली होती. आज आदित्य ठाकरे यांची हेलिपॅड आणि सामानाची तपासणी करण्यात आल्याचं समोर आले आणि याचा एक व्हिडिओ समोर आलाय. माजी मंत्री आणि शिवसेना नेते आदित्य ठाकरे आज कोकण दौऱ्यावर आहेत. दुपारी दापोलीमध्ये ते दाखल झाले. दापोलीमध्ये हेलिपॅडवर आदित्य ठाकरे यांच्या बॅगांची तपासणी करण्यात आली. हेलिकॉप्टरमधील बॅग सेक्शनची तपासणी झाली. निवडणूक विभागाच्या अधिकाऱ्यांकडून तपासणी करण्यात आली. महायुती आणि महाविकास आघाडीच्या दिग्गज नेत्यांच्या राज्यभरातील विविध मतदारसंघात प्रचारसभा होत आहेत. बुधवारी दिवसभरात ajitpawar, eknathshinde, devendrafadnavis, नाना पटोले, उद्धव ठाकरे या नेत्यांच्या बॅगांची आयोगाच्या अधिकाऱ्यांकडून झडती घेण्यात आली. Bureau report, SBN Marathi, Mumbai.